आणि आता थेट जाऊयात, Nana Patole सध्या बोलतायत.
या इंजिनला देशाला पुढे नेण्याचा विश्वास जनतेमध्ये आहे आणि Rahul Gandhi ते पुढे नेतील.
विकासावर निवडणूक लढवली जाते असं भाजपकडनं सांगितलं जाते. मोदींनी दहा वर्षात चांगला विकास केला म्हणून ते पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी इच्छुक आहेत.
म्हणून देशाला कर्जबाजारी केलं, म्हणून देशाला विकून देशाची संपत्ती विकली आणि मुठभर लोकांना दिली. या देशाच्या दोनशे लोकांचा विकास म्हणजे ह्या देशाचा विकास असं देवेंद्र फडणवीस समजत असतील तर ठीक आहे, देवेंद्र फडणवीसचा विकास झालेला आहे, त्यांच्या परिवाराचा विकास झालेला आहे, पण या देशातल्या शेतकऱ्यांची काय परिस्थिती झाली, या देशाच्या तरुणांची काय परिस्थिती झाली, गरिबाची काय परिस्थिती झाली. ज्या तांदूळ गव्हाचं सांगतात आहे ते डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी अन्न सुरक्षा कायदा केला त्याच्यामध्ये देतात, तेही प्लास्टिकचा तांदूळ देतात आहे, चीनमधून तो तांदूळ आणतात तुम्ही, लोक खात नाही, जनावर खात नाही, असं धान्य तुम्ही गरिबांना देताय आणि काय उपकार करत नाही. संविधानाने अधिकार दिलेला, कोणाला उपाशी ठेवायचं नाही, त्याप्रमाणे दिलं पाहिजे, पण त्याची क्रेडिट घ्यायला तुम्ही निघालात, प्लास्टिकचा तांदूळ देऊन क्रेडिट घ्यायला निघालात, त्यामुळे गरीब लोकांनी तुम्हाला यावेळेस चांगलं तुम्हाला सत्तेतून बाहेर काढायचा त्यांनी पण निर्णय केलेला आहे आणि त्यापैकीचा निर्णय तुम्हाला या निकालामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
नितीन गडकरी असतील, सुधीर मुनगंटीवार असे दिग्गज नेते या निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
भाजपची जी अवस्था झाली ना, त्यांच्याजवळ शेवटचंच जे काही आयुध वापरायचे होते ते वापरले त्यांनी. त्यांना कोणावर खाली कुणी निवडून येतील असं त्यांना विश्वास नव्हता, म्हणून त्यांचे दिग्गज नेत्यांना त्यांना मैदानात उतरावं लागलं आणि त्या दिग्गज नेत्यांची हालत काय होणार आहे, जनता काय त्यांना सबक देणार आहे, हे तुम्हाला या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे.
काय वाटतं, नागपूर चंद्रपूरचा निकाल काय असेल?
पाचही जागा ज्या विदर्भातल्या पहिल्या टप्प्यातल्या ज्या निवडणुका होत्या पाचही जागा Congress पक्ष Mahavikas Aaghadi जिंकेल.
ह्या मतदारसंघात पहिल्यांदाच Congress म्हणजे पंचवीस वर्षांनी Congress च्या चिन्हावर निवडणूक लढवली जाते.
हां, जे होते आमच्याकडे वॉशिंग मशीनवाले ईडीच्या याच्यामध्ये ते गेले, त्याचा आनंदही आमच्याकडे व्यक्त केला जातो आणि पंचवीस वर्षानंतर पंजा या ठिकाणी दिसतो आहे, तर त्यामुळे जनतेमध्ये एक आनंदाची लहर आहे आणि पंजाला मतदान मारण्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात या भागात आपल्याला पाहायला मिळेल.
पण प्रफुल्ल पटेलांची ताकद भाजपला मिळाली आहे दरवेळेस तुमच्या बाजूने.
त्यांना म्हणूनच तर लोक ज्या ज्या ठिकाणी प्रफुल्ल पटेल जायचे तिथे तिथे वॉशिंग मशीन आला, वॉशिंग मशीन आला आणि त्यांना हाकलायचे ॲक्च्युली. आणि पाहिलं असेल की त्यांना लोकांचा रिस्पॉन्स नव्हता, त्यांना रिस्पॉन्स नव्हता. आणि मी काही कधी सरकार झालो नाही, मी आमदार आणि खासदारच राहिलो, मी काही काळ विधानसभा अध्यक्ष राहिलो. अध्यक्षाची जबाबदारी त्या मी त्या ठिकाणी पूर्णपणे निभावलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही सरकार राहिलात आणि टीका माझ्यावर करताय. देवेंद्र फडणवीस आला, गडकरी आला की ते Nana Patole टीका, योगी आला तो Nana Patole टीका, त्यांचा नड्डा आला, यांचा अमित शहा आला तर की Nana Patole. कमी काही सरकार कधी राहिलो नाही, पण ते मला किती घाबरतात या निवडणुकीच्या माध्यमातून लोकांनी पाहिलं आणि त्यांचं केंद्रबिंदू साकोलीच राहिलं. त्यामुळे माझ्या कर्मस्थळी, माझ्या जन्मस्थळी ज्या पद्धतीनं यांनी येऊन माझ्यावर टीका केली, त्याचा मला फायदाच झालेला आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.